श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी माऊली या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत एवं अभिनंदन आहे. स्वामी समर्थ प्रकट दिवस आणि इच्छापूर्तीची एक अद्भुत बोधकथा. स्वामी म्हणतात, फक्त इच्छा ठेवून काही साध्य नाही, त्यासाठी कृती करावी लागते. स्वामी समर्थांचा प्रकट दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आणि मंगलमय दिवस आहे. हा दिवस श्रद्धा, भक्ती आणि उपासनेने साजरा करण्याचा असतो. स्वामींनी आपल्या भक्तांवर अपार कृपा केली आहे. प्रकट दिवशी योग्य विधीने पूजा अर्चना आणि संकल्प केले तर भक्तांच्या मनोकामना निश्चितच पूर्ण होतात. हा दृढ विश्वास आहे. जर आपल्याला पण विशेष इच्छा पूर्ण करायची असेल तर 41 दिवस दररोज 108 वेळा ओम श्री स्वामी समर्थाय नमःचा मंत्रजाप करावा. प्रकट दिवशी 1008 वेळा नामस्मरण करून त्यानंतर स्वामी समर्थांच्या नावाने हवन करावे. नैवेद्य अर्पण करून अन्नदान करावे. दिवसभर स्वामींचे आपले कार्य करता करता सतत नामस्मरण करावे. त्या नामस्मरणाने आपल्या जीवनात जेवढे अडथळे असतील, काही समस्या असतील, काही संकट असतील, ते सगळे दूर होऊन जातात. आता हे जी बोधकथा आहे स्वामी समर्थ प्रकट दिवस, या दिवशीची एक बोधकथा आहे. ती बोधकथा आपल्याला काय शिकवण देत आहे, या बोधकथेने आपल्याला निश्चित त्या शिकवणासुद्धा माहीत पडतील. व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. ही छोटीशी एक सुंदरशी बोधकथा आहे. अक्कलकोटमध्ये राहणारा गोविंद हा श्री स्वामी समर्थांचा निस्सीम भक्त होता. तो दररोज भक्तिभावाने स्वामींची पूजा करत राहायचा. त्यांचे नामस्मरण दिवसभर करत राहायचा. पण त्याच्या मनात एक मोठी इच्छा होती. त्याला स्वतःचा लहानसा व्यवसाय सुरू करायचा होता. मात्र परिस्थितीमुळे त्याला योग्य संधी मिळतच नव्हती. प्रत्येक वेळी तो स्वामींना प्रार्थना करायचा, स्वामी माझ्या कष्टांना योग्य फळ मिळू द्या, मला योग्य मार्ग दाखवा. पण कित्येक दिवस असे करता करता निघून गेले आणि त्याला कोणताही स्पष्ट संकेत स्वामींकडून मिळाले नाही. ज्या दिवशी स्वामी समर्थांचा प्रकट दिवस होता अक्कलकोटमध्ये, तर संपूर्ण गावभर आनंदाचे आणि भक्तीचे वातावरण होते. अक्कलकोटचं वातावरण खूप जास्त प्रसन्न होतं.
सगळे स्वामींच्या नामस्मरणामध्ये रमलेले होते. मंदिरात मोठा सोहळा सुरू होता. भक्तजन भजन कीर्तन करत बसले होते. गोविंद सुद्धा त्यात सहभागी झाला, पण त्याच्या मनात संशय आणि संभ्रम होता. स्वामी माझ्या इच्छेची पूर्ती कधी होणार हा प्रश्न त्याच्या मनामध्ये होता. तेव्हाच अचानक काय झालं, एक वृद्ध साधू त्याच्या जवळ आले. त्यांनी शांत आणि स्वरामध्ये आणि ठाम आवाजात गोविंदला सांगितले, बाळा, फक्त इच्छा ठेवून उपयोग नाही, तुला स्वतःचे पाऊल उचलावे लागेल. जेव्हा तू ठरवशील की यश निश्चित आहे तेव्हाच तुझा मार्ग सुकर होईल. गोविंद आश्चर्यचकित झाला. त्याने त्या साधूकडे पाहिले, पण काही क्षणातच ते कुठेतरी गायब झाले. तेव्हा त्याच्या मनात विचार आला, हे स्वामींचेच स्वरूप होते का? हा विचार त्याच्या मनामध्ये आला. त्या रात्री गोविंदने ठरवले, काहीही झाले तरी तो त्याचा व्यवसाय सुरू करणार. त्याने थोडे पैसे गोळा केले आणि लहानशा गाडीतून फळ विकण्यास सुरू केली. सुरुवातीलाच त्याला खूप मोठा संघर्ष होता. खूप मोठा संघर्ष करून त्यांनी आपला एक छोटासा बिझनेस सुरू केला, व्यवसाय सुरू केला, गाडीतून फळ विकण्याचा. पण त्याच्या प्रामाणिकपणामुळे ग्राहक वाढू लागले. काही महिन्यातच त्याचा व्यवसाय वाढला आणि लवकरच त्याने स्वतःचे दुकान उघडले. गोविंदला उमगले की श्री स्वामी समर्थ केवळ इच्छापूर्ती करत नाही, तर भक्तांना योग्य दिशा दाखवतात. श्रद्धा आणि कृती यांच्या संयोगानेच यश मिळते. यांनी आपल्याला शिकवण स्वामींनी दिली आहे की स्वामी स्वतः म्हणतात ते फक्त इच्छा ठेवून काही साध्य होत नाही. स्वामी समर्थ आपल्या भक्तांचे कल्याण करतात, पण योग्य वेळी योग्य संधी पण देतात. श्रद्धा, संयम आणि परिश्रम याच्यासह जर आपण संकल्प केला तर स्वामींची कृपा आपल्यावर नक्कीच होतात. गोविंद सारखेच आपणही जर भक्तीबरोबर प्रयत्न केला तर स्वामी समर्थ आपल्या आयुष्यात निश्चित इच्छापूर्ती करतील. तर आपण सुद्धा श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिवशी काही संकल्प घेऊन 41 दिवसाचा, 21 दिवसाचा, 11 दिवसाचा काही संकल्प घेऊन आपल्या कार्याला सुरुवात करावी. जर आपण पुढे वाढलो तर स्वामी आपल्या पाठीशी आहेच आहे, त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल. आणि आपण जे कार्य करायला मनामध्ये भीती वाटत असेल की मी पुढे वाढू नको, हा व्यवसाय करू नको, हे काम करू नको, जर असं काही मनात येत असेल तर हा स्वामींची शिकवण आपल्या सर्वांकरता आहे की आपल्याला कृती करावीच लागेल आणि कृती केल्यावरच आपलं त्याचं फळ मिळेल. जर आपल्याला व्हिडिओ आवडलाच असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
काही चुकल्या क्षमा प्रार्थी आहे, मराठी येत नाही. जय श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.